हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 6वा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. 37वा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक 37. तर आता अर्जुनाने बोलायला सुरुवात केली आहे. अर्जुन म्हणतो आहे, अर्जुन उवाच अयतिः श्रद्धया उपेतो योगात चलित मानसः अप्राप्य योग संसिद्धिं कां गतिं कृष्ण गच्छति. भाषांतर, अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, शेवटून दुसरा शब्द आहे बघा कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा श्रद्धेने स्वीकार करतो परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? तर हे सगळं ऐकलं, 36वा श्लोक आताच भगवंतांनी सांगितलाय, तो ऐकला अर्जुनाने. आणि अर्जुन म्हणतो आहे की तुम्ही म्हणता आहात की असं मन ज्याचं संयमित नाहीये त्याला आत्मसाक्षात्कार होणं कठीण आहे. तर त्यामुळे शब्दशः अर्थ बघूया अर्जुन काय म्हणतोय ते. अयतिही, तर यती म्हणजे काय? योगी. अयतिही म्हणजे काय आहे? जो योगामध्ये सफल झालेला नाहीये असा, म्हणजे असफल योगी. त्यांनी सुरुवातीला काय केलंय? श्रद्धया, मोठ्या श्रद्धेने तो उपेतो, युक्त झाला होता. कशात युक्त झाला होता? योगात, म्हणजे आत्मसाक्षात्काराच्या मार्गात तो श्रद्धेने जोडला गेला होता. आणि मात्र काय झालं? चलित योगात चलित मानसः, मात्र त्या योगापासून तो काय आहे? चलित म्हणजे पथभ्रष्ट झाला. तर मानसा, त्याचं मन काही ताब्यात राहू शकलं नाही, चंचल मनामुळे तो पथभ्रष्ट झाला. म्हणजे त्या जो योग करत होता त्याच्यामध्ये तो सफल झाला नाही. दुसऱ्या ओळीत दिलाय अप्राप्य योग संसिद्धिम, तर अप्राप्य त्याला प्राप्त झाली नाही काय? योग संसिद्धिम म्हणजे सर्वश्रेष्ठ योगसिद्धी त्याला तर प्राप्त झाली नाही, कारण तो त्यांनी पूर्णच केला नाही जो योग अभ्यास आहे तो, मध्येच तो पथभ्रष्ट झालाय. तर शेवटी चार शब्द आहेत ते काय आहेत? काम गती कृष्ण गच्छती. तर अर्जुन हा मोठ्या चिंतेत पडला आहे आणि तो म्हणतो आहे काम गतीम, कोणती गतीम, कोणते लक्ष, कोणती गतीला हे कृष्ण गच्छती, तो तो कोणती गती प्राप्त करतो? अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते, असा प्रश्न अर्जुन करतो आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात. इथे जो शब्द आहे बघा दुसऱ्या ओळीतला दुसरा, योग संसिद्धिम, तर हा शब्द आपण म्हणजे भगवान श्रीकृष्णाने जे सहाव्या अध्यायात 20 ते 23 एकत्रित श्लोक सांगितले होते त्यामध्ये वर्णन केलेली अवस्था म्हणजेच काय आहे, योग संसिद्धिम. तर आपण 6.20 ते 23 हे जे श्लोक आहेत ते एक मिनिट बघूया आणि त्यामध्ये हा शब्द कुठे आहे ते मी सांगते तुम्हाला. तर हे 20 ते 23 एकत्रित श्लोक आहेत, त्या 23व्या श्लोकातला हा शेवटचा शब्द आहे योग संसिद्धिम. योग संज्ञीतम, सॉरी योग संज्ञीतम, त्याचा अर्थ दिला आहे योगस्थ समाधी. आणि इथे आपण जो 37वा श्लोक वाचतो आहे त्यामध्ये दिलाय योग संसिद्धिम. तर एक तर हा जो 20 ते 23 या श्लोकामध्ये भगवंत काय म्हटले ते हे मी तुम्हाला सारांश रूपात सांगते की भगवंतांनी सांगितलं की अशी ही जी योग संसिद्धिम अवस्था प्राप्त करण्यासाठी योगी काय करतो, प्रयत्नपूर्वक अष्टांग योगाचा अभ्यास करतो. तो जाणतो मी आत्मा आहे, माझ्या हृदयात परमात्मा आहे, त्याच्यावर ध्यान केंद्रित करायला तो सुरुवात करतो. प्रगती होत जाते हळूहळू, त्याची सर्व जे दुःख आहेत ते निवृत्त होतात, तो दिव्य सुखात स्थित होतो, त्याची इंद्रिय शुद्ध झाली आहेत आणि त्याच्यावर कोणतंही संकट किंवा मोठं दुःख जरी आलं तरी तो विचलित होत नाही. तो स्वतःला आत्मा म्हणून पाहतो आणि तो परमात्म्यालाही पाहू शकतो. तो जाणतो माझ्या हृदयात परमात्मा आहेत. तर ही आहे अष्टांग योगाची सिद्धी. तो परमात्म्यावर आपलं ध्यान लक्ष पूर्णपणे केंद्रित करून राहू शकतो. परिपूर्ण समाधी याला म्हटलं जातं अष्टांग योगातली परिपूर्ण अवस्था. तर इथे अर्जुन हा ह्या शब्दाचा रेफरन्स, संदर्भ घेऊन म्हणतो आहे. इथे काय झालं आहे, अप्राप्य योग संसिद्धीम म्हणजे तो जो प्रयत्न करणारा आहे, आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर प्रयत्न करणारा योगी आहे, तो योग सिद्धी प्राप्त करू शकत नाहीये. का बरं प्राप्त करू शकत नाहीये? कारण तो मध्येच मार्गभ्रष्ट झाला आहे.
तर श्रील बलदेव विद्याभूषण आणखीन एक संदर्भ देतात. ते म्हणतात 2.40 हा जो श्लोक होता नेहाभिक्रमणाशोस्ती, त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले होते. तर काय म्हटले होते थोडक्यात की इंद्रिय तृप्तीची अपेक्षा न ठेवता जो व्यक्ती निष्काम कर्म करतो, हा म्हणजे त्याला स्वतःला मला इंद्रिय उपभोग मिळाला पाहिजे हिच कामना नाहीये, फक्त तो भगवंतांसाठी कार्य करतो आहे. तर मग असं जो प्रयत्न असतो त्या प्रयत्नामध्ये कोणतंच नुकसान ऱ्हास नसतो. म्हणजेच काय आहे, असं कर्म भगवंतांप्रती अगदी थोडंसं जरी केलं आहे तरीही काय आहे, त्या कर्माचा कधीच नाश होत नाही, ते शाश्वतरित्या राहतं. भगवंतांसाठी केलेली कोणतीही सेवा कधीच फुकट जात नाही, नष्ट होत नाही. तर आता अर्जुन आहे तो भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारतो आहे की हे भगवंता, 35 आणि 36 या श्लोकामध्ये तुम्ही आत्ताच सांगितलं की योग्य असा अभ्यास आणि अनासक्तीने म्हणजेच वैराग्याने हा जो योगी आहे तो आत्मसाक्षात्कारामध्ये यशस्वी होतो. तर मग आता मला तुम्ही सांगा, श्रद्धया उपेत, श्रद्धया उपेत पहिल्या ओळीतला दुसरा शब्द आहे, श्रद्धेने युक्त झालेला. तर हा या योग्याने श्रद्धेने आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा स्वीकार तर केला आहे, परंतु तो योगी पुढे अष्टांग योगाचे जे प्रयत्न आहेत त्यामध्ये तो शिथिल झाला आहे, ढिल्ला झाला आहे. तर त्यामुळे त्याचं मन इंद्रिय विषयांकडे आकर्षित झालेलं आहे. ते दिलंय ना, योगात चलित मानसा. तर पहिल्या ओळीतले शेवटचे शब्द आहेत. म्हणजे त्यांनी काय केलं आहे, त्याचं मन इंद्रिय विषयांकडे आकर्षित झालंय, त्यामुळे तो अष्टांग योगापासून भ्रष्ट झाला आहे. चलित म्हणजे पथभ्रष्ट झाला आहे. तर मग अशा अयती, अयती हा पहिला शब्द आहे बघा. तर अयती म्हणजे असफल योगी. तर अशा असफल योग्याची कोणती गती होते? कामगती कृष्ण, कामगतीम कृष्ण गच्छती. तर हे कृष्ण, अशा योग्याची मृत्यूनंतर काय गती होते, असा प्रश्न अर्जुन इथे विचारत आहे. तात्पर्य वाचूया. <clears throat> योगाच्या किंवा आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचे वर्णन भगवद्गीतेत करण्यात आले आहे.
जीव म्हणजे हे भौतिक शरीर नाही, तर जीव हा शरीरापासून भिन्न आहे आणि सच्चिदानंद जीवनामध्येच तो जीव आहे तो सुखी होऊ शकतो. हे ज्ञान म्हणजे आत्मसाक्षात्काराचे मूळ तत्व आहे. सच्चिदानंद जीवन हे शरीर आणि मन या दोहों पलीकडे आहे. तर भगवद्गीतेत हे सगळं वर्णन केलेलं आहे. अगदी सुरुवातीला आपण भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात वाचतो भगवान श्रीकृष्ण कसा हा जीव आहे, तो जीवात्मा आहे, त्याचे कसे गुण आहेत, तो शाश्वत असतो वगैरे सगळं हे शिकलो आहे. ते सगळं वर्णन दिलेलं आहे. जीव हा या भौतिक शरीरापासून भिन्न आहे असं सगळं आपण ज्ञान घेतलेलं आहे. तर हा जो जीवात्मा आहे तो या भौतिक जगतात येतो, तर तो खरा कोण आहे? भगवंतांचा अंश आहे. जसे भगवंत सच्चिद आनंदमय आहेत, सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय आणि आनंदमय आहे, तर त्यांचाच अंश असलेला हा आपण सगळे जीव आहोत, आत्मा आहोत, तो पण काय आहे? शाश्वत आहे, चित म्हणजे ज्ञानमय आहे आणि आनंदमय आहे. तर मग असा हा जीवात्मा आहे तो भगवंतांकडे होता, पण त्याला स्वामी बनायची इच्छा झाली म्हणून भगवंतांनी या भौतिक जगतात त्याला पाठवून दिलं आहे. तर अशा भौतिक जगतात जेव्हा हा आत्मा येतो तेव्हा भौतिक शरीर धारण करतो. तर स्वतः आत्मा कसा आहे? आध्यात्मिक आहे, भगवंतांचा अंश आहे, पण इथे येऊन तो भौतिक शरीर धारण करतो. <clears throat> तर आता आध्यात्मिक ज्ञान जेव्हा होतं तेव्हा हा जाणतो काय आहे की मी हे शरीर नाहीये, मी कोण आहे? मी तर आत्मा आहे आणि मी या भौतिक शरीरापासून वेगळा आहे, भिन्न आहे. तर या भौतिक शरीराला किंवा मनाला जे प्राप्त होणारं जे सुख आहे ते मला म्हणजे आत्म्याला कधीच स्पर्श करू शकत नाही, हे ज्ञान आपल्याला होतं. तर हा जो आत्मा जो आहे त्याला जिथपर्यंत आत्म्याचं सुख प्राप्त होत नाही, इथे दिलाय बघा, सच्चिदानंद जीवनामध्येच तो आत्मा सुखी होऊ शकतो. तर जिथपर्यंत त्याला आत्म्याचं सुख मिळत नाही म्हणजेच काय आहे, आध्यात्मिक सुख मिळत नाही, म्हणजेच तो आध्यात्मिक कार्यात जिथपर्यंत मग्न होत नाही तिथपर्यंत तो आत्मा सुखी होऊ शकत नाही. जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास. तर हा जीव आहे तो भगवान श्रीकृष्णांचा नित्यदास आहे. तर जिथपर्यंत मनुष्य हे जाणत नाही आणि भगवंतांच्या सेवेत निरंतर जोडला जात नाहीये तिथपर्यंत हा जो आत्मा आहे, शरीर मिळवलं आहे त्यांनी कोणाचा, त्याला प्राप्त झालाय, मनुष्य देह प्राप्त झाला आहे. तर या भौतिक गोष्टींचं सुख घेतलं तरी खरा आनंद, खरं शाश्वत सुख तो प्राप्त करू शकत नाही.
तर हे सगळं जे ज्ञान आहे ते आत्मसाक्षात्काराचं मूळ तत्व आहे, जे आपण या भगवद्गीतेत शिकतो. पुढे वाचते आहे. आत्मसाक्षात्काराची प्राप्ती ही ज्ञानमार्ग, अष्टांग योगाचा अभ्यास किंवा भक्ती योगाद्वारे होते. तर आत्मसाक्षात्काराच्या प्राप्तीबद्दल पण आपण आधी चर्चा केली आहे. योगा लॅडर, योगाची शिडी. तसं हळूहळू हा मनुष्य पहिले तर कर्मयोग करतो, मग ज्ञानयोग करतो, अष्टांग योग करतो, पुढे भक्ती योग करतो. असं पायरी पायरीने ही जी योगाची शिडी आहे ती प्रगती करत जाते, हे दाखवलंय, वाचलंय आपण, अभ्यास केलाय. तर या प्रत्येक पद्धतीमध्ये मनुष्याला जीवाचे वैधानिक स्वरूप, त्याचा म्हणजे जीवाचा भगवंतांशी असणारा संबंध आणि ज्या क्रियांद्वारे भगवंतांशी तुटलेला संबंध पुनःस्थापित होऊ शकेल आणि कृष्ण भावनेच्या परमोच्च परिपूर्ण स्तराची प्राप्ती होऊ शकेल अशा क्रियांचा साक्षात्कार झाला पाहिजे. खूप मोठं वाक्य झालं, पण खूप सुरेखरित्या आहे. आपण थोडं थोडं घेऊन समजून घेऊया. तर इथे प्रभुपाद काय म्हणतायत, ज्ञानमार्ग, अष्टांग योगाचा अभ्यास आणि भक्तियोग या सगळ्या ज्या पद्धती आहेत त्यात काय त्यांनी जाणलं पाहिजे हे सगळं दिलेलं आहे. तर या प्रत्येक पद्धतीमध्ये एक काय दिलंय, मनुष्याला जीवाचे वैधानिक स्वरूप आणि त्याचा म्हणजे जीवाचा भगवंतांशी असणारा संबंध माहिती पाहिजे. म्हणजेच ह्याला म्हटलं जातं संबंध ज्ञान. म्हणजे मी कोण आहे, मी आत्मा आहे, जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास. भगवंत कोण आहेत, भगवंत माझे स्वामी आहेत. आणि माझा आणि भगवंतांचा संबंध काय आहे, मी त्यांचा नित्य दास आहे, त्यांची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे आणि मी जेव्हा भगवंतांची सेवा करेन तेव्हाच मी संतुष्ट होऊ शकतो. तर हे झालं संबंध ज्ञान. तर इथे जाणलं आपण की मनुष्याला जीवाचे वैधानिक स्वरूप म्हणजे जीवेर स्वरूप आहे कृष्णार नित्यदास हे कळलं पाहिजे, मी आत्मा आहे हे कळलं पाहिजे आणि भगवंतांची संबंध काय आहे ते कळलं पाहिजे. पुढे दिलंय आणि ज्या क्रियांद्वारे भगवंतांशी तुटलेला संबंध प्रस्थापित होऊ शकेल. तर भगवंतांशी जो संबंध आपला होता, आपण भगवत धामात होतो तेव्हा भगवंतांची छान सेवा करायचो, मात्र काय आहे आपल्याला दुर्बुद्धी झाली, स्वतः स्वामी बनून इंद्रिय उपभोग करण्याची इच्छा झाली आहे, <clears throat> मला कंट्रोल करायचं आहे, इतरांना नियंत्रित करायचं आहे अशी इच्छा झाली, म्हणून काय झालं आपल्याला या भौतिक जगतात पाठवलं गेलं, संबंध आपला भगवंतांशी तुटलाय, मात्र तो पुन्हा प्रस्थापित करायचा आहे. तर त्यासाठी सांगितलं जातं अभिधेय. पहिले संबंध ज्ञान आणि दुसरं आहे अभिधेय ज्ञान. तर यामध्ये काय आहे, नवविधा भक्तीचा मार्गदर्शन केलं जातं. श्रवणम, कीर्तनम, विष्णू स्मरणम ही नवविधा भक्ती. यामध्ये हे जे अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील जे वैष्णव आचार्य आहेत, भक्त आहेत, ते शिकवतात काय की आपली जी इंद्रिय आहेत त्यांना आपल्याला भगवंतांच्या सेवेत निरंतर लावायला हवं, जेणेकरून काय होईल, आपला जो भगवंतांशी तुटलेला संबंध आहे तो आपण पुनःस्थापित करू शकतो. आणि पुढे आहे कृष्ण भावनेच्या परमोच्च परिपूर्ण स्तराची प्राप्ती होऊ शकेल. तर हे सगळं म्हणजे संबंध जाणला आहे, संबंध ज्ञान घेतलाय, अभिधेय म्हणजे हा भक्तीचा विधी केला आहे, तर त्याचं प्रयोजन काय, त्यांनी काय प्राप्त होणार आहे, तर कृष्ण भावनेच्या परमोच्च परिपूर्ण स्तराची प्राप्ती होऊ शकेल. म्हणजेच स्वतःला जाणलाय, भगवंतांना जाणलाय, भगवंतांशी आपला संबंध जाणलाय, भक्तिमय क्रियामध्ये सतत मग्न झालाय, तर त्याने प्राप्त काय होईल, प्रयोजन काय आहे, कृष्ण प्रेम. तर या तिन्ही क्रिया जाणून आपण भक्तीमध्ये युक्त राहिलं पाहिजे, जोडलेलं राहिलं पाहिजे. म्हणजेच काय, भगवंतांशी सतत भगवंतांच्या संपर्कात राहिलं पाहिजे. तर भगवंतांशी आपण जो विसरलेला संबंध आहे तो आपला पुन्हा जोडला जाईल. यालाच काय म्हटलं जातं, योग. योग म्हणजे जोडलं जाणं भगवंतांशी.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण उरलेलं तात्पर्य वाचू. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.